अरे किती लागलं हाताला?
काही नाही, थोडंच होऊन जाईल नीट.
अरे हात हलवता येणार नाही तुला.
कुठे हे काय हलतोय की?
अरे दवाखान्यात जायची गरज आहे.
आता इथं कुठे दवाखाना? रात्री झोपताना बाम लावला की होऊन जाईल नीट. आणि तसं इथे हॉस्पिटलमध्ये एक्सरे बिक्सरे काढायला पैसे लागते.
भावा, तुला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याच्याबद्दल माहिती नाही वाटतं? अरे आपल्यासारख्या छोट्या शहरातल्या झोपडपट्टीतल्या सर्वसामान्य गरिबांची त्यांच्या घराजवळ मोफत तपासणी व्हावी, त्यांना योग्य उपचार मिळावेत म्हणून Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने राज्यभरात सुरू केलंय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना.
चल की मग जाऊ तिकडं.
चल, निरोगी Maharashtra चा एकच विचार,
प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.
सत्ताधारी आणि विरोधकांवर रंगलेल्या जुगलबंदीनंतर अखेर एनडीएचे उमेदवार ओम बिर्ला यांची आज लोकसभेच्या अध्यक्षपदी आवाजी मतदानाद्वारे निवड झाली. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी बिर्ला यांना सन्मानपूर्वक अध्यक्षपदाच्या आसनावर विराजमान केले. मग विरोधी पक्षांमधील अनेक नेत्यांनी ओम बिर्ला यांना शुभेच्छा देताना खोचक टोलेबाजीही केली. मात्र नंतर आभार व्यक्त करत नव्या लोकसभेतील पहिलं भाषण करताना ओम बिर्ला यांनी जो पवित्रा घेतला त्यामुळे विरोधी पक्ष अवाक झाले. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारापासून सातत्याने संविधानावरून आक्रमक भूमिका घेणाऱ्या विरोधकांना ओम बिर्ला यांनी 1975 मध्ये लागू करण्यात आलेल्या आणीबाणीवरून खूप सुनावले. तसेच आणीबाणी हा लोकशाहीच्या इतिहासातील एक काळा अध्याय असल्याची टीका केली. दरम्यान लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला म्हणाले, हे सभागृह 1975 मध्ये आणीबाणी लावण्यात घेण्यात आलेल्या निर्णयाचा तीव्र शब्दात निषेध करते. तसेच या आणीबाणीचा विरोध करणाऱ्या, त्याविरोधात संघर्ष करणाऱ्या आणि लोकशाहीचे संरक्षण करणाऱ्या सर्वांच्या दृढ संकल्पाचे कौतुक करतो. ओम बिर्ला यांनी पुढे सांगितले की भारतात लोकशाही मूल्यांचं नेहमी रक्षण केलं गेलं आहे, त्यांना नेहमी प्रोत्साहन देण्यात आलं आहे. अशा भारतावर इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लादली. भारताच्या लोकशाही मूल्यांना चिरडलं गेलं आणि अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याचा गळा आवळण्यात आला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
अण्णा चला पूजा करून
घ्या.
हा. अरे सतीश, तू कुठं? अरे अण्णाला हाणू दे की पाहिला ना अंगर.
नको बा, सतीश बी मला हेच म्हणत होता, परत आहे कमरेन नाही.
परत कंबर दुखी का? आपलं ठरलं होतं ना यंदा ऑपरेशन करायचं म्हणून?
ठरलं होतं बाबा, पण ऑपरेशनला पैसे लागतात.
अहो अण्णा, आता महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आलेली आहे, त्यात आपल्या कुटुंबाला 5 लाखाचा विमा मिळणार आहे आणि ते सुद्धा मोफत. आपली शिधापत्रिका किंवा आदिवास प्रमाणपत्र दाखवून तुमच्या ऑपरेशनचा खर्च आरोग्य विम्यामध्ये संरक्षित होईल.
निरोगी Maharashtra चा एकच विचार, प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
निरोगी Maharashtra चा एकच विचार, प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.